एवढ्या मोबाईल लवकर सोडायचं. तीन. तर गुड मॉर्निंग सर्वांना, कसे सगळे? मस्त म्हणजे सकाळ सकाळ पिवडीच्या मोबाईलवरून म्हणजे पिवडीवरून थोडंसं ब्लॉगला सुरुवात करतोय. काय ना, उठलं की मोबाईल घेऊन बसते, त्यामुळे खवळावं लागतं सारखं. हाय ना पिवड्या? काय केलं जेवायला? अरे वा, रोज भाकर आणि आमटीच. काहीतरी वेगळं करत जा. हा तेच तेच काहीतरी वेगळा आयटम बनवायचा जरा. गाडी पुसायला घेतली मित्रांनो. तर हे बघा वाफा, मला वाफा दिसतात का बघा. कसला शॅम्पू? <laughs> चला आता गाडी पुसतो आणि ऍडव्हर्टायझिंग बनवायला जातो. काय म्हणते का?
गाडी का चालू ठेवली?
कापड पाण्याने भरवले पण वाळलं सुकलं कापड. हा ऍड बनवण्यासाठी आपण आलोय ॲटलान्समध्ये आणि अशा पद्धतीने मी जरा थोडंसं ड्रेसिंग केले. या ठिकाणी आपले फॅन्स भेटलेले आहेत, कोल्हापूरचे आहेत. काय नाव?
प्रवीण प्रवीण पाटील.
प्रवीण तरदे पाटील,
पाटील.
अजय शिंदे फलटण.
अजय शिंदे फलटण आणि आपला तुषार बुटवाला मांढरे याने मला बूट बघून दिलाय खास असा.
मांढरे.
आवाज काढा की सर.
हा नाही, आता उद्या सगळे तुम्ही युट्यूबला येणार ब्लॉगमध्ये.
तुम्ही हा तुम्ही
ओके ओके नो.
आणि आणि अजून आपले इकडे एक फॅन भेटलेले आहेत.
जरा.
तर सर तुमचं नाव सांगा.
निलेश मस्के, पाटस.
किती दिवसापासून व्हिडिओ बघता?
तसं मी तुमचं गेले 2 वर्षाच्या आधीपासूनच बघतो व्हिडिओ.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. असे म्हणजे सडनली आपल्याला सगळे सबस्क्रायबर भेटायला लागला, सो खूप बरं वाटतंय.
हा एकदम सर.
तर चला ॲडसाठी तयारी केली. कोणाला काय बोलायचं, सगळे उद्या युट्यूबला येणार आहे.
हा का?
<laughs> काय संदेश द्यायचा अख्ख्या महाराष्ट्राला? हा नको आवाज एखादा एक आवाज काढा.
हा का, हे सगळं.
हा
काजल काजल, इन हाथों ने सिर्फ हथियार छोड़े, चलाना नहीं भूले.
हाँ
अगर इस चौखट पे बारात आ गई तो समझो उसकी ये डोली उठने से पहले अस्थियां बहेंगी.
हाँ,
बाप बनकर अपने बेटे को विदा कीजिए. अगर ये जट बिगड़ेगा ना तो साइकिल लेके मरेगा. दाइकुल का किसी पे उठ जाता है ना तो आदमी उतना उठ जाता है और जाता है और आदमी.
क्या उठ जाता है? <laughs> आता टाईट करतो ड्रेसचं, टाईट करतो. श्रुती, या दिवाळीमध्ये ॲटलास मध्ये शॉप, कारण 2495 रुपयाचा
हा, त्यामुळे थोडं.
हा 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 ठीक आहे.
तिचा चेहरा पण दिसू दे.
ऍक्शन.
हो, खरंच पांडू.
इथं आता चालू आहे शूटिंग, अजून आमचं संपलं नाही शूटिंग. फायनली मित्रांनो, रात्रीच्या 7 वाजून गेल्यात आणि आता शिका आमचं शूटिंग संपलंय. आता तुम्ही बघू शकता अंधार पडलाय टोटली. एकच 1.5 मिनिटाची ॲड आहे, 1.5 मिनिटाची, 1.5 मिनिटाची ॲड, एवढा उशीर. शूटिंगवरनं घरी जात असताना आम्ही इथे एक चिकन शॉर्मा घेतलाय. शंभू हाणतोय ताव देऊन आणि कृष्णाला पण पार्सल घेतलाय. ह्या पिवडीने तर नुसतं कृष्णाचा अभ्यास उडावलाय. हा काय ते बघू बाबू, काय अभ्यास केला तुझा आज? अभ्यास काय केला दाखव. बघू हिची वय सकाळी नवीन आणले पिवडीला वय, तवर तर ह्याने काय केलं. तर चला, आजचा जो मसाला आहे 21 किलो निघला आहे पोस्टाचा. तर मी भावड्याला गाडी द्यायला चालू आहे, कारण 21 किलो प्लस त्याच्या बरोबर साड्या पण गिफ्ट केल्या. तर एवढ्या काय मटेरियल गाडीवरती जाणार नाही, तर गाडी देऊन येऊ, फोर व्हीलर आणि टू व्हीलर घेऊन येऊ. यो पिवडे तू खाली होय. मी म्हणतो पिवडी कुठे गेली काय माहिती. मम्मी कुठे? कुठे आहे मम्मी? पूजा इकडं कधी आले मला माहितीच नाही. अयो काय राडा चालू आहे.
हा
राडा काय केला म्हणतात.
वापर जसं बोललं तसं द्यायला लागतंय.
सगळं पॅकिंग चालू आहे, साडी प्लस 1 किलो मसाला.
हे टाकायचं पोस्टाला.
काय नाव काय? निखिल, निखिल साळवे.
किती राहिले अजून?
नितीन साहेब.
एवढं सगळं पोस्टात टाकायचं का?
नाही, अजून तीन मिसळायचं, 21 आहे.
21 पोस्टात आहेत तिकडं.
तीन करायच्या.
कुरिअरला किती आहे?
50 50 आहे कुरिअर.
एक पिशवी आणखी मिसळायला.
कुरिअर संध्याकाळी द्यायचं.
दोन करायला तिकडं नाही तुमचं.
हा तू जाताना सांगितलं का नाही का इकडे चालली आहे? मी म्हणतो तिथंच आहे कुठं.
तुम्हाला काय झोपत नव्हतं ना आला काय?
ऑफर सांग. पण आता काय केलंय, ऑफर 2 दिवस झालं बंद झाली, म्हणजे 2 दिवस होती.
नाही का? होय.
हा, कालपासून बंद झाली. जर ज्याला साडी पाय असले तर 100 रुपये एक्स्ट्रा, फक्त कुरिअर चार्ज.
हा हा
आजपर्यंत मी कुरिअर चार्ज भरत होतो.
हा हा
आता रात्री ब्रँड साडी आणल्या धोकीत खाली त्या, तर त्या जर तुला सांगतो चांगल्या आहे त्या कुरिअरचा, बाकी काय नाही.
होय. आईला हे लय भारी साड्या आहेत का.
भारीच ना, कलर लय भारी कलर.
95.
खरं किती रुपये घ्यायचे याचं? 100 रुपये फक्त.
100.
100 रुपयाला एवढी साडी मग का फ्री?
नाही. नाही.
किती दोन ठिकी भरली का माल?
हा, दुसरं ठीक आहे.
वकेच
तिथं बसून बसून कामाला काय लागलं.
वकेच पिवड्या.
केलं तर मस्त असं बघा, आता मसाल्याची पॅकिंग करून झाली आणि हा माल चाललाय पोस्टात. भाऊजींना बसल्या बसल्या काम लावलं. भाऊजींना गाडी घेऊन बोलवलं होतं. आता आम्ही जाणार आहे माल टाकाय. भाऊजी जाणार आहेत बाहेर कुठंतरी. साडी फ्री दिली एक. होय पिहू, तिथं टाकतायत का डिकीत?
12 वाजेपर्यंत चालू असतो, मी पोस्टला जाऊन येतो.
अयो, आता तर 1:30 वाजले. मग बघा विचारून अजून एकदा.
मग
किती गाय गायने केलं आम्ही तर 12 वाजेपर्यंत.
जातो मी विचारून, मग मोटरसायकल वाटते मॅडम म्हणते घ्या.
बाई,
काय म्हणते?
रिक्वेस्ट करा की थोडी.
नाही नाही, मी सांगतो की तुम्ही एका मॅडमला कॉल केला, ते म्हणले 12 वाजेपर्यंत असते शनिवार.
शनिवार नसतं.
आज शनिवार आहे.
पिवड्या सर माग.
किती वेळ झालं पॅकिंग करत होतो आम्ही.
पिवड्या सर की ग.
पोस्टाचं होत नाही कुरिअर.
गाडीतच राहू दे मग असं.
तू गाडी तू फिरवतो आता डायरेक्ट सोमवारी होणार आहे.
अयो, गाडू जाऊन बघा की एकदा विचारून. होय व, जावा की, जावा की गाडू.
ही काढून ठेव सायकल. काय आहे?
वहिनी उचलाय.
धरा मोबाईल उचल.
हा
उचलला तर हा, नाही तर नाही. आला ना पण जायचं.
लावा तिथं. चला, 12 वाजता पोस्ट असताना.